स्थानिक गुन्हे शाखेने चांदवड परिसरातील सोग्रस फाटा परिसरामध्ये 43 लाखांचा अवैध मद्य साठा जप्त करत तब्बल 61,06,800 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. वडनेर भैरव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 95/2024 भारतीय दंडविधान कलम 420, 465, 468, 417 सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 अ ई अनुसार गुन्हा दाखल केलाय. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा व मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार तीव्र स्वरूपाची कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक ते धुळे बाजूकडे जाणाऱ्या ट्रकमधून अवैधरित्या मद्याची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या स्थानिक पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी 5 एप्रिल 2024 रोजी मुंबई आग्रा महामार्गावर चांदवड तालुक्यातील सोग्रस फाटा परिसरात वाहनाची तपासणी करून गोवा राज्य निर्मित व केरळ गोवा राज्यात विक्रीकरिता असलेला तब्बल 43 लाख रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा जप्त केलाय. यामध्ये टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 15 HH 6361 तसेच मोबाईल किंमत 18,06,000 असा तब्बल 61,06,000 रुपये किमतीचा अवैध मद्य साठ्यासह मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये पदमसिंग कैलास बजाड वयवर्ष 35 राहणार जळकू, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, हल्ली राहणार अश्विननगर, सिडको, नाशिक, संशयित मद्य पुरवठा व मद्य विकत घेणाऱ्या अज्ञात इसम यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, नाना शिरोळे, नवनाथ सानप, संदीप नागपुरे, मेघराज जाधव, प्रवीण गांगुर्डे, हेमंत गिलबिले, विनोद टिळे, विश्वनाथ काकड, प्रदीप बहिरम, कुणाल मोरे, नवनाथ वाघमोड यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Star 24 Fast News Madhav Khabia सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.